तर होईलच प्रेम. त्याने स्वराला मोठ्या प्रेमाने समजावलं होतं आणि स्वरा त्याच्या गोष्टी समजतही होती. हो, तिला वेळ लागणार होता. आजपर्यंत कधीही कुटुंबात राहिलीच नव्हती. ज्यावेळी मुलाला आईवडिलांची सर्वात जास्त गरज असते त्याचवेळी तिला हॉस्टेलमध्ये पाठवलं गेलं होतं आणि जेव्हा 14 वर्षानंतर परतली तेव्हा तिचं आयुष्य एकदम बदललं होतं. पण हा बदल चांगला होता जो तिला दिसत होता. तिचा नवरा अद्वैत. कदाचित तिच्या आयुष्याचा हाच अध्याय असणार होता. लग्नानंतर होईलच प्रेम भाग 3 आहे आणि पुढचा भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. संध्याकाळपर्यंत ते सगळे तयार होते. अद्वैत स्वराला रामच्या घरी घेऊन चालला होता. त्याला तिला आपल्या फ्रेंडशी भेटवायचं होतं म्हणून तिनं सगळं सोबत चालण्यास सांगितलं. ते सगळे तिथून निघाले. गाडीत अद्वैतने रामला विचारलं, तसं काय झालं आहे? काही सांगशील? त्यानंतर तुला मी कसा वाटतो? रामने अचानक विचारलं. स्वरा आणि अद्वैत दोघांचंही लक्ष त्याच्यावर गेलं. ड्रायव्हरनेही एक क्षण त्याच्याकडे पाहिलं. राम लाजून म्हणाला, किती दुष्ट आहेत तुम्ही सर्व. मी फक्त एक नॉर्मल विचारलं. तुम्हाला का मी एक धोका देणारा वाटतो का, जो कोणावर तरी प्रेम करेल आणि कोणत्याही दुसऱ्यासोबत अफेअर करेल? म्हणजे मी मॅरिड आहे यार, आणि माझ्या बायकोला वाटतं की माझं अफेअर चालू आहे. त्यानंतर अद्वैतने कपाळावर हात मारला आणि म्हणाला, मी काय केलं नाही. जे काही झालं सिंहाने केलं. अद्वैतने खोल श्वास घेतला आणि म्हणाला, तू गप्प बस. माझं डोकं खाऊ नकोस. घरी जाऊनच कळेल काय झालंय. रामने त्याची गोष्ट ऐकून नाराजीने तोंड वाकडं केलं. स्वराने रामकडे एक नजर टाकली आणि मग अद्वैतकडे पाहिलं. तिच्या चेहऱ्यावरील भाव पाहून अद्वैतला समजलं की तिला रामसाठी वाईट वाटत आहे. त्याने हळूच स्वराच्या हातावर आपला हात ठेवला आणि म्हणाला, त्याची सवय आहे. त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. थोड्या वेळात स्वतःहून ठीक होईल.
त्यानंतर स्वरा हळूच हसली. तिला सगळं वाटलं की तो तिच्या चेहऱ्यावरील भाव समजून तिला उत्तर देत होता. थोड्याच वेळात ते रामच्या घरासमोर पोचले. स्वराने घर पाहिलं. कोणत्याही बाबतीत ते अद्वैतच्या घरापेक्षा कमी नव्हतं. राम आणि अद्वैत दोघांची कंपनी मर्जर झाली होती आणि ते पार्टनरशिपमध्ये बिझनेस चालवत होते. त्यांचा एकमेकांवर इतका विश्वास होता की कदाचित कुणीही इतका विश्वास ठेवू शकत नव्हतं. ते घरात गेले. तिथे पूर्वा त्यांना हॉलमध्ये भेटली. सियाने अद्वैतकडे पाहिलं, मग रामाकडे पाहून उभी होत म्हणाली, वाटलंच होतं की तू त्याला घेऊन येशील. त्यानंतर रामने तिच्याकडे रागाने पाहिलं, पण सियावर काहीच परिणाम झाला नाही. स्वराने सियाकडे पाहिलं. सुमारे 28 वर्षांची, 5 फूट 4 इंच उंच, हलका सावळा रंग, कुरळे केस आणि गोंडस रूप. ती खरोखर खूप छान दिसत होती. अद्वैतने सियाकडे पाहिलं, विचारलं, आता काय झालं यार? एकतर तू त्याला घराबाहेर काढतोस आणि हा माझ्या घरात येऊन बसतो. समजून घेत जा यार. माझंही लग्न झालं आहे. मी आता मॅरिड आहे. सियाने त्याच्याकडे रागाने पाहिलं आणि म्हणाली, आम्हीही मॅरिड आहोत. आम्हाला काही शिकवू नकोस. तुझ्या मित्राने तुला सांगितलं असेल काय केलं त्याने. अद्वैतने पुन्हा खोल श्वास घेतला आणि विचारलं, काय केलं त्याने? त्यानंतर सियाने रागाने रामकडे पाहिलं आणि म्हणाली, तो मला चीट करतोय. तिचं हे बोलणं ऐकताच अद्वैतने आश्चर्याने आधी सियाकडे पाहिलं आणि मग रामकडे पाहिलं आणि म्हणाला, काय बकवास करतेयस? तुम्ही दोघे लहान मुले नाही आहात यार, जे अशा गोष्टी छोट्या छोट्या गोष्टीवर असे वागत आहेत. लग्नानंतर चीट आणि तू रामाकडून अपेक्षा करते आहेस की तो तुला चीट करेल? विसरलीस का कॉलेजमध्ये कसा पुढे मागे फिरायचा तुझ्या? त्यानंतर सियाने हात बांधले आणि म्हणाली, त्या कॉलेजच्या गोष्टी होत्या. आता प्रॅक्टिकली विचार कर. लाईफ अनप्रेडिक्टेबल आहे.
अद्वैतने हात कपाळावर मारून विचारलं, आणि तुला असं का वाटतंय की त्याने तुला चीट केलं आहे? सिया म्हणाली, त्याच्या शर्टावर दुसऱ्या मुलीचा किस होता. त्यानंतर अद्वैतने कपाळावर हात मारून सोफ्यावर बसत म्हणाला, देवा, कुठून असे डोकं फिरेल फ्रेंड्स घेतले मला. स्वरा आश्चर्याने त्याच्याकडे पाहत होती. तिला काहीच कळत नव्हतं. अद्वैतने सियाकडे पाहून विचारलं, माझी आई, तो केस तुझाच असेल ना? सिया पटकन सफाई देत म्हणाली, अजिबात नाही. तो एक सीधा स्ट्रेट एक हात जितका लांब केस होता आणि मी केस कर्ली आहेत, मुश्किलने अर्ध्या हाताएवढेही नसतील. आता तुम्हीच सांगा, माझ्याकडे एकतर प्रूफ आहे. तिचं बोलणं ऐकून रामला अचानक सगळं आठवलं आणि तो झटपट म्हणाला, तू खरंच इतक्या छोट्या गोष्टीसाठी माझ्याशी भांडत होतीस? सियाने त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहिलं. जणू त्याच्या स्वरात अचानक बदल झाला होता. राम तिच्याजवळ गेला. तिचे हात धरले आणि प्रेमाने म्हणाला, माझी जण, तुझ्याशिवाय मी कोणाकडे पाहू शकतो का? मी हॉटेलमधून येत होतो आणि एका मुलीशी टक्कर झाली. कदाचित तिचा केस राहिला असेल. तू यासाठी माझ्याशी भांडत होतीस? त्याने बिचाऱ्या चेहऱ्याने सांगितलं. अद्वैत त्या दोघांकडे पाहत होता. खरंच त्याचे मित्र जगातील आडवे आंबे होते. कॉलेजमध्येही तो त्यांच्यातील संदेशवाहक होता आणि आता तो त्यांची भांडणं मिटवण्याचं काम करत होता. त्यानंतर दैवतची नजर स्वराकडे गेली. तो उठला आणि तिच्याजवळ जाऊन तिचा हात धरला. स्वराने त्याच्याकडे पाहिलं तर तो तिच्यासोबत सोफ्यावर बसला आणि म्हणाला, आता शांतपणे त्यांचा मेलोड्रामा बघ. बस पॉपकॉर्न मिस आहे. जर ते असतं तर आणखी मजा आली असती. एक छान रोमँटिक कॉमेडी मूव्ही आणि कोण जाणे काय काय पाहायला मिळालं असतं आपल्याला. त्यानंतर स्वरा त्याच्याकडे बघू लागली. इतक्यात अद्वैत म्हणाला, आपण आपली गोष्ट नंतर करू. आधी त्यांचा ड्रामा बघ. हे बोलून दोघांनी आपलं लक्ष राम आणि सियाकडे वळवलं.
त्यानंतर राम सियाला समजावण्याचा प्रयत्न करत होता आणि सगळं स्पष्ट करत होता. सिया त्याला बघत म्हणाली, खरंच मी काहीतरी गडबड केली. मला वाटलं की तू मला धोका देतोय. त्यानंतर रामने तिचा चेहरा धरत प्रेमाने म्हटलं, मी तुला धोका देऊ शकतो का? माझ्या आयुष्यात तू पहिली आणि शेवटची आहेस. यानंतर मी कधीही कोणाकडे पाहणार नाही, जरी स्वर्गलोकातून अप्सरा का येऊ दे. त्याच्या या बोलण्यावर सियाने त्याच्या खांद्यावर मारत म्हणाली, अच्छा सॉरी, माझी चूक होती. त्यानंतर सिया हसत म्हणाली, नाही, ऐकूच आली नाही, माझी चूक होती. ते दोघे जवळ येत होते. अद्वैत आणि स्वरा मोठ्या उत्सुकतेने त्यांच्याकडे पाहत होते, जणू त्यांच्यासमोर काही मूव्ही सुरू आहे. जेव्हा अद्वैतला जाणवलं की ते दोघे कधीही किस करू शकतात, तेव्हा त्याने पटकन गळा साफ करत म्हटलं, अबे आम्ही इथेच बसलो आहोत, आता काय आम्हाला तुमची सुहागरातही दाखवणार का? तो बोलत बोलून गेला, पण स्वराचा विचार नंतर त्याला आला. राम आणि सिया लाजत वेगळे झाले आणि म्हणाले, काय बकवास करतोय? अद्वैतने खांदे उडवले. ते सगळे बसले आणि गप्पा मारू लागले. स्वरा आता त्यांच्यात बऱ्यापैकी सहज वाटत होती. सिया तिला आपल्यासोबत मोकळं करण्याचा पूर्ण प्रयत्न केला होता. तिने तिच्यासमोर ही अटही ठेवली होती की तिने टीममध्ये असलं पाहिजे, कारण अद्वैत रामच्या टीममध्ये होता. स्वराने सहज तिचं म्हणणं मान्य केलं होतं. त्यांनी थोडा वेळ गप्पा मारल्या आणि मग घरी जाण्यासाठी निघाले. त्यानंतर एअरपोर्ट सीन. दरम्यान एक मुलगी बँकॉकच्या एअरपोर्टवर उभी होती. डोळ्यावर मोठे शर्ट्स चढवलेले आणि मिनी शॉर्ट ड्रेस घातलेली ती खूप स्टायलिश दिसत होती. गोरा रंग, तीव्र नजरेचे फीचर्स. दिसायला खूप सुंदर होती. तिने आपले सँडल्स काढले आणि हात पसरवत म्हणाली, फायनली मी माझं आयुष्य स्वातंत्र्याने, आनंदाने जगू शकते.
हे बोलून तिने आपली ट्रॉली बॅग धरली आणि पुढे चालायला लागली. तिच्या चेहऱ्यावर रंग सांगू शकणारी आनंदाची झलक होती. तेवढ्यात मागून एक आवाज आला, "अरे पूर्वा, थांब ना, आम्हीही आहोत, धावत सुटली आहेस, एवढी काय घाई? " पूर्वाने वळून मागे पाहिले. तिथे चार लोक उभे होते. दोन मुलं आणि दोन मुली होत्या. ते सगळे तिच्या जवळ आले आणि तिच्यासोबत पुढे निघून गेले. पूर्वाला बघून कुठेही असं वाटत नव्हतं की ती आपलं लग्न सोडून पळून आली आहे. ती तिथे येऊन पेक्षा जास्त खुश होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद स्पष्ट दिसत होता. पण इंदोरमधील लोकांच्या आयुष्यावर तिच्या त्या पालवाचा खूप परिणाम झाला होता. त्यात सगळ्यात जास्त अद्वैत आणि स्वरा प्रभावित झाले होते. पण ती या सगळ्यांपासून मैलाच्या अंतरावर खुश होती. तिला हेही माहीत नव्हतं की तिच्या बहिणीचं लग्न तिच्याच होणाऱ्या नवऱ्याशी झालं आहे आणि तिच्या एका निर्णयाने सगळ्यांचं आयुष्य बदलून गेलं होतं.